श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. 25 एप्रिलला शुक्र वृषभ राशीत अस्त झाला होता. शुक्राच्या उदयामुळे शुभकार्याचे आयोजन पुन्हा सुरू होईल. शुक्र ग्रह काही राशींना खूप शुभ परिणाम देईल, परंतु काही राशींच्या समस्या देखील वाढवू शकतो. चला तर मग जाणून घेऊया शुक्र ग्रहाच्या उदयामुळे कोणत्या राशीच्या लोकांना सतर्क राहावे लागेल. यामध्ये पहिली रास आहे ती मिथुन रास. शनिवारी 29 जून रोजी शुक्र मिथुन राशीमध्ये आपल्या उगवत्या स्थितीमध्ये असेल, त्यामुळे मिथुन राशीच्या लोकांना अडचणीचा सामना करावा लागू शकतो. कामात अडथळे येतील, वैवाहिक जीवनात विलंब होऊ शकतो, आर्थिक बाबतीत चढउतार होतील, धनप्राप्तीच्या मार्गात अडथळे येतील, घरात अशांतता राहील, भावनिक अस्वस्थता राहील, मन अस्वस्थ राहू शकते. दुसरी रास आहे ती कर्क रास. शुक्राच्या उदयानंतर कर्क राशीच्या लोकांनाही खूप सावध राहावे लागेल. या काळात वैवाहिक जीवनात अडचणी येऊ शकतात. राग टाळा, आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवा, जोडीदारासोबत विनाकारण वाद घालू नका. आर्थिक बाबतीत कोणावरही आंधळा विश्वास ठेवू नका, अन्यथा तुमचे आर्थिक नुकसान होऊ शकते. मग ते प्रेम, करिअर किंवा आर्थिक संबंधित असो, कोणताही निर्णय विचारपूर्वक घ्या. कन्या राशी. शुक्राचा उदय कन्या राशीच्या लोकांच्या समस्या वाढवू शकतो. कोणत्याही कामात रस राहील, भावनिक व्हाल, वैवाहिक जीवनात अडचणी येतील, जोडीदाराशी वैचारिक मतभेद संभवतात, नात्यात कलह वाढेल, रागावर नियंत्रण ठेवा, बोलण्यावर नियंत्रण ठेवा, विचार न करता कोणताही निर्णय घेऊ नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.